काका आणि ताई. पंडित खरोखर होता तरी कुठे? तुळशीकर बुवांबरोबर तो जांभूळपूरहून निघाला. पण स्टेशनवर गेल्यावर त्यांनी केशवपूरच्या तिकिटाची चौकशी सुरू करताच त्याची छाती धडधडायला लागली. केशवपूरचे नाव ऐकताच त्याची प्रेमळ अक्का त्याच्या नजरेसमोर उभी राहिली आणि तिला लढीवाळपणाने मिठी मारून राहिल्यासारखे त्याला वाटले. पण क्षणभरातच वहिनीसाहेबांच्या अक्राळ विक्राळ मूर्तीने अक्काला हुसकून लावून त्याच्या मनाचा कब्जा घेतला आणि त्या आपल्याला फरफटत ओढीत फौजदाराकडे नेत आहेत असे वाटून तो दचकला. तो आपल्याशीच म्हणाला, छे, केशवपूरला आपण जायचं नाही, पाणी पिऊन येतो असे बुवांना सांगून पंडित गेला तो गेलाच. गाडीची घंटा झाल्यावर बुवांनी थोडा वेळ इकडे तिकडे पाहिले आणि जेव्हा त्याचा काही मागमूस दिसेना तेव्हा ते एकटेच केशवपूरच्या मार्गाला लागले. पंडित स्टेशनवरून जो झटकला तो प्रथम रानातल्या पायवाटेने नुसता चालत सुटला. आपण कोठे चाललो आहोत व आपल्याला जायचे कोठे याचा त्यालाही पत्ता नव्हता. वावटळीतला पाचोळा जसा कुठेतरी उडत जातो तशी पंडितची अवस्था झाली होती. पण वाऱ्याने उडवलेले बिल्वपत्र जसे सांबाच्या पिंडीवर पडावे तसा तो संध्याकाळच्या सुमारास कांचनगावच्या तलावाकाठी आला आणि तेथून नाईक काकांच्या प्रेमाच्या छायेत जाऊन पडला. चालून चालून पाय दुखायला लागले, पोटात भुकेने कासावीस व्हायला लागले. पंडित तलावाकाठच्या देवळाच्या पायऱ्यांवर बसून राहिला. नाईक काका नित्यनेमाप्रमाणे देवदर्शनाला आले. जाताना त्यांना पंडित दिसला, पण त्याच्याकडे त्यांचे लक्ष गेले नाही. देवदर्शन घेऊन प्रदक्षिणा घालून देवाची द्वारी क्षणभरी बसायचे म्हणून ते बसले तेव्हा मात्र पंडितच्या केविलवाण्या चर्येने त्यांचे लक्ष वेधून घेतले. ते म्हणाले, बाळ, कोण रे तू आणि इथे असा का बसलायस? बाळ हा गोड शब्द कितीतरी दिवसात पंडितच्या कानांवर पडला नव्हता. नाईक काकांचा तो वात्सल्यपूर्ण शब्द ऐकताच त्याचे हृदय उचंबळून आले. तो मुसमुसून रडायला लागला. नाईक काका कळवळले. ते उठून पंडितजवळ गेले आणि त्याच्याजवळ बसून त्याच्या पाठीवर हात फिरवत म्हणाले, उगा बेटा, रडू नको. मला तुझी सारी हकीकत सांग, भिवू नको. तुला काही मदत करता आली तर मी आनंदाने करीन. सांग, तुझे आईबाप कुठे असतात? तू कोणाचा?
हुंदके देत देत पंडितने सांगितले, मी ब्राह्मणाचा आहे. मला आईबाप कोणीच नाही, माझं घरही नाही, म्हणूनच मी कुठेतरी चाललोय. तुला कोणी नाही नि तू कुठेतरी चाललायस? बर, आज जेवलायस का तू? पंडितने मानेनेच नाही म्हणून सांगितले. त्याला रडे अनावर झाले होते. ठीक आहे, चल माझ्याबरोबर. नाईक काकांनी हात धरून त्याला उठवले. पंडित त्यांच्या मागून चालू लागला. घरी जाताच त्यांनी हाक मारली, बहिणाताई, हे बहिणाताई. तीस पस्तीशीची एक स्त्री बाहेर येऊन म्हणाली, काय काका, आणि आज लवकरसे परत आला? सारे देव इतक्यात कसे झाले तुमचे? अगं, आज मध्येच एक अनोळखी देव भेटला, नैवेद्य मागतोय तो. काही आहे का घरात दुपारचं? असलं तर वाढ त्याला, भूक फार लागली आहे बिचाऱ्याला. पोरकं पोर आहे बहिणाताई. पंडितकडे दृष्टी जाताच बहिणाताईचेही मन कळवळले. ती म्हणाली, ये बाळ, पाय धू, मी खायला देते तुला आणि लागतेच स्वयंपाकाला. दुपारची भाकरी आमटी होती, पण आली एक लेकूरवाळी भिकारीण, तिला घातली. बरं का काका, तुम्ही मुळीच काळजी करू नका त्याची. तुम्ही या आपलं उरलेलं देवदर्शन घेऊन, मी देते याला खायला. पोटभर दे हं, असे म्हणून काका बाहेर गेले. दयार्णव नाईक उर्फ नाईक काका आणि त्यांची लेक बहिणाताई ही कांचनगावची एक प्रकारे सुखी आणि एक प्रकारे दुःखी माणसे होती. सत्तेचे घर, थोडी शेतीवाडी आणि दरमहा पंधरा रुपये वृद्धवेतन ह्यात नाईक काका आणि बहिणाताई सुखाने कालक्रमणा करीत. बापाला मुलगी आणि मुलीला बाप ह्यांव्यतिरिक्त दोघांनाही कोणी उरले नव्हते. कोणाच्या अध्यात ना मध्यात, आपले घर बरे की आपण बरी अशा धोरणाने दोघे कालक्रमणा करीत होती. अडल्या नडल्याला हातभार लावायला ती कधी मागे घेत नसत. देव माणसे असे त्यांना त्यांचे गावकरी म्हणत. पंडित पाय धुवून आला. बहिणाताईने स्वयंपाकघरात पाट मांडून त्यावर त्याला बसवले आणि पातेलीत दूध ओतीत त्याला विचारले, नाव काय रे तुझं? पंडित, पंडित माधव जोशी. कुठे असतोस? तुझे आईबाप काय करतात? माझे आईबाप मी अगदी लहान होतो तेव्हाच गेले प्लेगने.
होय, विसरलेच मी, पोरकं पोर असं काकांनी सांगितलेलं. मग तू राहतोस कुठे, करतोस काय? मी केशवपूरला होतो, इंग्रजी तिसरीत आहे मी. मग केशवपूरहून का आलायस? मी जाणार आहेस कुठे? मला घालवून दिलंय म्हणून मी कुठेतरी निघालोय. तुला घालवून दिलं? कशासाठी रे? मी नापास झालो परीक्षेत म्हणून माझे वार बंद झाले. असं होय, बर, हे खा नि बैस बाहेर. जेवायचं झालं म्हणजे पोटभर जेव, तूर्त आपला पाण्याला आधार. पातेलीत हात घालताच पंडितला भडभडून आले. बहिणाताईने त्याला दूधगुळ पोहे कालवून दिले होते. आपल्या अक्काच्या हातचा हाच अखेरचा खाऊ खाऊन तो घरातून पसार झाला होता. त्या आठवणींनी त्याच्या अंतर्यामी कालवाकालव झाली. काय झालं रे, आवडत नाही तुला दूध पोहे? बहिणाताईने विचारले. आवडतात, पण अक्का. पंडितला पुढे बोलवेना. बहिणाताई म्हणाली, आवडतात तर खाऊन टाक लवकर, म्हणजे बरं वाटेल. भुकेने येतं मुलांना रडायला. नी बरं का पंडित, मला अक्का नाही बाबा म्हणायचं. मला बहिणाताई म्हणतात ते ऐकलेस ना तू, तसंच तूही म्हण. वाटलं तर ताई म्हण नुसतं. आपल्या तोंडून निघालेल्या अक्काचा ताईंनी कसा वेगळाच अर्थ केला याची पंडितला त्याही स्थितीत मौज वाटली. काका देवदर्शन करून आले. पाय धुवून त्यांनी संध्या केली आणि पंडितसह ते जेवायला बसले. जेवताना पंडितची पहिली हकीकत त्यांनीही विचारून घेतली. मग काका इथेच का राहीना हा पंडित? बहिणाताईने विचारले. तशी काही अडचण नाही ग. निराधार माणसाची सोय करता आली तर वाईट काही नाही त्यात, पण. काकांच्या या संशयाचे कारण आपण नापास झालो हेच असावे असे पंडितला वाटले आणि तो म्हणाला, गणित व्याकरणाचं माझ्या डोक्यात राहत नाही, तरी पण आता मी खूप अभ्यास करीन नि पास होईन. पुन्हा नापास नाही व्हायचा, विद्येची शपथ. राहतो म्हणतोस तू इथे? राहा बापडा. पण पोरा, आमच्या हातून तुझं कल्याण होईल की नाही त्याची शंका वाटते मला. आमची काय पोरं नव्हती, पण आम्हाला धार्जिणी नाहीत म्हणून मन कचवचतं रे. तुला ठेवून घेतलं आणि तुझं भलं झालं नाही तर अपेशाचे धनी होण्यापेक्षा.
राहू दे काका पंडित आपल्याकडे. भलं नि वाईट ज्याच्या त्याच्या नशिबाप्रमाणे घडतं. आपण कशाला करायची त्याची काळजी? नि काळजी करून तरी उपयोग काय होतोय? अगदी हरण काळजी केली तरी होऊन बसलंच ना अखेर असं. असू दे काका हा मुलगा आपल्या घरी, तेवढी सोबत होईल मला. बहिणाताईची ही इच्छा काकांना अमान्य करवेना. पंडित नाईक काकांच्या घरचा रहिवासी झाला. कधी न मिळालेली प्रेमाची सावली त्याला लाभली. त्या सावलीत तो रमला. केशवपुरातल्या आपल्या जीवनाबद्दल पंडित प्रथम प्रथम काही बोले, त्यावरून त्याची कोणीतरी अक्का आहे ही गोष्ट नाईक काकांना आणि बहिणाताईला माहीत झाली. तरी पण तिच्यासाठी त्याचे मन ओढ घेत असेल असे त्यांना वाटले नाही. घालवून दिलं असे केशवपूर सोडण्याचे निमित्त पंडितने सांगितले होते. मग घालवून दिलेल्या पोराबद्दल कुणाला कसली काळजी असणार असा त्यांचा समज झाला तर नवल काय? पंडितच्या अक्काबद्दल त्यांनी कधी फारशी वास्तपुस्त केली नाही. पहिले पत्र लिहिल्यावर अक्का येईल, निदान तिचे पत्र तरी येईल असे पंडितला वाटत होते. पण तसे काहीच झाले नाही. तिला राग आला असेल तर तो पुन्हा पत्र लिहून घालवावा असे पंडितच्या मनात कधी कधी येई. पण त्याच्या हातून दुसरे पत्र गेले नाही खरे. सहा महिने होत आले. एकीकडे अक्का आणि दुसरीकडे तिचा पंडित एकमेकांची आठवण काढीत आणि एकमेकांबद्दल तर्कांचे इमले रचीत दिवस कंठीत होती. कांचनगावला पंडित रमला, खरोखरच रमला. आणि त्याने का रमू नये? निर्धन आणि निराधार पोराचे कोण कौतुक करायला बसले? निर्धन असला तर असे ना का, पण मुलाच्या पाठीशी त्याचे आईबाप असले तर त्याची लोकात अवहेलना होत नाही. पंडितचा कैवार घेणारे दुबळ्या काशाक्काशिवाय कोणी नाही हे केशवपूरच्या लोकांना ठाऊक होते आणि म्हणूनच काशाक्काचा पंड्या असे सर्वजण त्याला उपहासाने उल्लेखित होते. कांचनगावी त्याच्या उलट प्रकार घडला. ज्यांच्याविषयी गावकऱ्यांना आदर त्या नाईक काकांचा नातू असे त्यांनीच लोकात पसरवले होते. म्हणून सर्वजण त्याच्याशी गोडीने वागत आणि खरोखरच पाहिले तर पंडित कौतुक करण्यासारखा मुलगा होताही. नाक डोळे रेखीव, हसतमुख चर्या आणि खेळकर वृत्ती हे पंडितचे गुण लोकांना का आवडू नयेत? नाईक काकांनी लोकांच्या समजुतीपुरते पंडितला नातू म्हटले, पण खरोखरच नातवाची जागा त्याने पटकावली.
बहिणाताईच्या संसाराची अकाली नासाडी झाली होती. तिला मुलगा झाला होता आणि तो जगला वाचला असता तर आज पंडित एवढाच असता. पण वर्षभरही तिला मुलाचे सुख उपभोगायला मिळाले नव्हते आणि म्हणूनच बहिणाताईच्या अंतर्यामीची आई पंडितवर वात्सल्याचा वर्षाव करून आपल्या मनाचे समाधान करत होती. गोड घास आणि गोड भाषा याहून मुलाला काय हवे असते? तेवढे मिळाल्यावर त्याला बाकीच्या जगाचा विसर पडला तर आश्चर्य कसले? पंडितला आपल्या गतजीवनाचा म्हणूनच विसर पडायला लागला आणि नव्या जीवनात तो रमून गेला. कांचनगावात मोठी इंग्रजी शाळा नव्हती, तरी पण भैरव मास्तरांचे खाजगी इंग्रजी वर्ग होते आणि त्यात इंग्लिश पाचव्या इयत्तेपर्यंतचे अभ्यास ते करून घेत. त्यांच्या खाजगी क्लासातल्या विद्यार्थ्यांना शहरातल्या हायस्कुलात वरच्या वर्गात प्रवेश मिळायला अडचण पडत नसे, कारण भैरव मास्तरांनी तेवढे वळण बांधून ठेवलेले होते. पंडित ह्या शाळेत जायला लागला. नाईक काकांनी कपडे, पुस्तके, वह्या, पेन्सिली सर्व काही त्याला घेऊन दिले. शाळा सोपत्यातही पंडित आवडता व्हायला वेळ लागला नाही. गाणे म्हणून, पशुपक्ष्यांचे चित्रविचित्र आवाज काढून आणि कोणी तऱ्हेवाईक माणूस दिसला की त्याची हुबेहूब नक्कल करून दाखवून तो आपल्या खेळगड्यात हशाच हशा पिकवी. त्याच्याभोवती मुलांचा घोळका नाही असे सहसा व्हावयाचे नाही. असे असले तरी पंडितबद्दल नापसंती दर्शवणारी एक व्यक्ती होतीच, ती म्हणजे भैरव मास्तर. अभ्यासात तो अगदी धड्ड होता त्यांच्या दृष्टीने. त्यांनी आपले हे मत नाईक काकांना सांगितले होते आणि त्याला शिकवून शहाणा करण्याची त्यांची इच्छा कधीच सफळ होणार नाही असे बजावले होते. पंडितला आश्रय देणे म्हणजे अपात्राला दान करणे होय असा शेराही त्यांनी जाता जाता मारला होता. त्यामुळे नाईक काकांच्या मनाची चलबिचल होऊ लागली होती. पण बहिणाताईने त्यांची समजूत घातली. आजपर्यंत झालेल्या अनास्थेमुळे त्याच्या बुद्धीला आला असेल थोडा जडपणा. वरीस सहा महिन्यात जाईल त्याचा गंज उडून नि होईल तो तरतरीत. तो आपल्याकडून अभ्यास खूप करतो, बघताच ना तुम्ही. झालं तर मग. नि मी म्हणते, भैरव मास्तरांनी अशा कागाळ्या का म्हणून करायच्या? मुलाला येत नाही म्हणून ना त्याला शाळेत घालतात. पंडितला काही येत नाही तर शिकवा की तुम्ही, त्यासाठीच ना मास्तर झालात नि त्यासाठीच ना फी घेता. काका, तुम्ही चक्क सांगून टाका त्यांना, म्हणावं शिकवायचं काम तुमचं, आमच्या पंडितला येईल नाही तर राहील, फी द्यायची राहिली तर बोला म्हणावं.
बहिणाताईचे मन मोडणे काकांच्या हातून होण्यासारखेच नव्हते. त्यामुळे पंडितचे त्या घरातले आसन आता अढळ झाल्यासारखे झाले. कांचन गावातला गणेशोत्सव म्हणजे मोठेच प्रकरण असे. आळीआळीत गणपती बसवीत आणि कार्यक्रमांची गर्दी उडे. आपला कार्यक्रम सर्वात चढ झाला पाहिजे ही सर्वांची ईर्ष्या. कोणी मेळे तयार करीत तर कोणी नाट्यप्रयोग करीत. नाईक गल्लीतला मेळा नावाजलेला असे आणि ह्या वर्षी पंडितसारखा सुरेल आवाजाचा मुलगा लाभल्यामुळे तर त्यांच्या लौकिकात भरच पडणार होती. त्या मेळ्यात त्याने जाऊ नये, त्यापेक्षा आपल्या मेळ्यात किंवा नाटकात यावे म्हणून खटपटी लटपटी झाल्या. काही पुंड लोकांनी तर आपल्याकडे आला नाही तर त्याला चोप देण्याची धमकीही देऊन पाहिली. पण जिथल्या बोरी तिथल्याच बाभळी. नाईक गल्लीच्या मेळ्याचे चालकही कमी नव्हते. पंडितला बोट लागले तर त्या बोटाचा हातच तोडला जाईल असा उलट जबाब त्यांनी पाठवला. उत्सव सुरू झाला आणि तो निर्विघ्नपणे पारही पडला. पंडितच्या गाण्यांनी गावकऱ्यांवर अशी छाप पाडली की शेकडो घरी त्याच्या मेळ्याला आमंत्रणे आली. पलीकडल्या आळीच्या नाट्यप्रयोगाच्या दिवशी नाईक गल्लीच्या मेळ्याचा जाहीर कार्यक्रम ठेवण्यात आला आणि आश्चर्याची गोष्ट ही की मेळ्यालाच श्रोत्यांचा तोबा उडाला. पंडितला जरीची टोपी, रोख रुपये आणि चांदीची पदके देऊन रसिकांनी त्याचे कौतुक केले. त्याचे खरे समाधान वाटले ते पंडितपेक्षा त्याच्या बहिणाताईला. पंडित येण्यापूर्वी नाईक काकांच्या घरी चैतन्य असे काहीच नव्हते आणि असावे तरी कसे? दुर्दैवाने ज्यांच्या जीवनातला राम हिरावून नेला होता अशी ती दोन माणसे आला दिवस कसा तरी मागे ढकलत होती इतकेच. काका रामायण महाभारताच्या पोथ्यात डोके खुपसून बसत आणि बहिणाताई दळण कांडणात आणि वाती वळण्यात आपल्या दुर्दैवाला विसरण्याचा प्रयत्न करी. पण पंडितचे नवे साधन त्यांना मिळाल्यामुळे त्यांची विटलेली मने पुन्हा संसाराकडे वेधू लागली. मेळ्यातल्या करामतीमुळे तर बहिणाताईला पंडितचे मनस्वी कौतुक वाटायला लागले आणि त्यामुळेच दसऱ्याचा सण तिने मोठ्या हौसेने साजरा केला. संध्याकाळी घरी येताच काकांना सोने देऊन पाया पडल्यावर पंडित आत गेला आणि ताईला सोने देऊ लागला तेव्हा ती म्हणाली, मला कसलं देतोस, देवाला दे आणि नमस्कार कर म्हणजे झालं. मग देवालाच देतोय की. कोनाड्यातल्या देवापेक्षा तुम्ही नि काकाच मला खरे देव वाटता. तुम्ही मला पावलात, तुमच्या प्रसादामुळेच आज हा दसरा.
पंडितचा गळा दाटून आला आणि ताईचाही. ती पंडितला पोटाशी धरून त्याच्या पाठीवर हात फिरवीत म्हणाली, गुणाचं पोरे, औक्षवंता हो बाबा, चांगलं शिक, मॅट्रिक प्रोफेसर हो. दिवाळीचा थाटही बहिणाताईने चांगलाच केला. लाडू, करंजा आणि चिरोटे अनारसे तयार झाले. फराळाचे पान वाढून ठेवून गरमागरम चकलीसाठी ताईने कढई चुलीवर चढवली. पंडित मेळ्यातली गाणी म्हणून बहिणाताईला रिझवीत होता. इतक्यात काका केसरीचा अंक घेऊन आले आणि म्हणाले, बहिणाताई, हे पाहिलंस? पंडितचंच प्रकरण दिसतंय हे. कसलं प्रकरण काका? बहिणाताईने बुचकळ्यात पडून विचारले. पंडितही घाबरून काकांकडे पाहू लागला. ही जाहिरात ऐक, असे म्हणून काका वाचू लागले. बक्षीस रुपये शंभर. चिरंजीव पंडित जोशी, वय चौदा वर्षे, निमगोरा, नाकडोळे रेखीव, चर्या आकर्षक, गाण्याची आवड असलेला. सहा सात महिन्यांपूर्वी अंगावरील नुसत्या चड्डी सदऱ्यानिशी घरातून नाहीसा झालाय. तो कोठेतरी आहे असे कळले आहे, पण कोठे आहे हे मात्र कळले नाही. त्याचा पत्ता कळवणारास वरील बक्षीस मिळेल. त्याला इकडे आणून पोचवल्यास प्रवास खर्चही देण्यात येईल. रावबहादूर टकले, वकील, केशवपूर. ह्या जाहिरातीखाली पुढील मजकूर होता. चिरंजीव पंडित यास, असशील तिथून ताबडतोब निघून ये. तुझ्या काशाक्कांनी तुझा ध्यास घेऊन अंथरूण धरले. पंडित तूच ना हा? घालवून दिलं असं लबाड सांगितलंस आम्हाला? चल उठ, निघण्याची तयारी कर. आजच्या आज निघायचं. मी स्वतः पोचवणार तुला. मला बक्षीस नकोय. काशाक्काला तुला भेटवलं म्हणजे भरपूर बक्षीस मिळालं मला. नका, मला तिकडे नेऊ नका, पाया पडतो तुमच्या. पंडित रडत रडत विनवणी करू लागला.